नमस्कार मित्रांनो, आज आहे माझ्या मुलाचा वाढदिवस. त्यासाठी आम्ही निघालेलो आहे आळंदीला संत ज्ञानेश्वर महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. दीदी काय हे करते, नाश्ता करते, दादा नाश्ता करते. आणि दादाचा आज वाढदिवस आहे म्हणून लय हे पोहे. दीदी दीदी काय दीदी. तर मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे आळंदीला आणि दादाचा वाढदिवस आहे. हे दादा दादाचा वाढदिवस आहे इकडं दादा आहे. हा, तर आळंदीला चाललोय आणि ह्याने काय आंघोळ केलेली नाहीये.
मी आता केली, सगळ्यांच्या आधी उठलोय. मी आता एकवीस वर्षाचा झालो, बावीसावं लागलंय मला.
हम्म. हम्म. आणि आळंदीला चाललोय, आता नाश्ता चाललाय. आणि हे दि दीदी इकडे नाश्ता करते. हे बघा दीदी, हो काहीतरी बोल की जरा.
हॅलो, या नाश्ता करायला. आयला मी कसली दिसते?
हां, ती खैरी भांडी दिसते आणि मला करायचा नाश्ता, पण आता येतो या इडली सांबर डोसा. हां, तर शनिवार आहे, तोंडाकडे बघत बसायचं फक्त आमच्या.
आम्ही आलेलो आहे आळंदीला. माझी लिपस्टिक गेली, थांबा मित्रांनो, मी लिपस्टिक लावते. सगळं इथं आहे तरी पण. हा, आता कसं? तर हे बघा, आळंदीला आलोय आम्ही. दिसलं का आळंदीला? चला, आळंदीला आलोय मित्रांनो. कुठे लावले? कुठे लावली? मग ते बरोबर बोलते म्हातारी जा. तर हे बघा, हे बघ तिथं. आम्ही आळंदीला आलोय बघा, दादाचा वाढदिवस आहे. दादाचा वाढदिवस आहे. तर हे बघा मित्रांनो, आम्ही आळंदीला आलेलो बघा, हा गर्दी. कुठे गेला? तर हे बघा, हे आम्ही आळंदीला आलो, सॉरी, आळंदी आळंदीला आलेलो आहे ज्ञानेश्वर महाराजाचं दर्शन घेण्यासाठी. तर हे बघा, अशी गर्दी बघा, आज एकादशी आहे. आणि हे बघा, नदीला पाणी एवढं आहे. हा, तर हे बघा, दिसलं का? तर चला, तर आता आपण दर्शन करायला जाऊ. दादा, ए, लवकर पाय धुवायला चला, लवकर पटकन, परत गर्दी होईल. थोडंसं लांब जाऊ नको, इकडे ये लगेच. पवा येत नाही काय नाही. काय दिसतंय ना इकडे? हे काय? हा, मग तिकडे पूल कसा झालाय बघितलं का? पूल कसा झालाय म्हणलं तिकडं. ए, या रे पटकन दादा.
दिदो, मला धुवायचंय ना पाय तोंड माझं काढके. आता हे दोन मिनिटच होऊ शकतं काय? परत हे कर, आहे का तो लावतो? हा? दादा लावतोय म्हणलं. तर आम्ही आलेलो आहे ज्ञानेश्वर महाराजांचं दर्शन घेण्यासाठी मित्रांनो. एकादशी आहे बघा.
काढ परत आज नीट पावसाचं.
काय
नंतर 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 काय
तर चला, ए चला, इकडून तिकडून रोड बंद आहे. तर हे बघा आम्ही असे गंध लावलेले आहेत. तर चला आता बघा किती वाजलेत माहिती आहे का? सव्वा दहा वाजले. चला लवकर, सव्वा दहा अकरा पर्यंत दादा दर्शन झालं तर बघू. आज एकादशी बघा मित्रांनो, एकादशी असल्यामुळं हे असेल गर्दी. मित्रांनो हे बघा आम्ही दर्शनाला चाललो आहे. तर बघूया दर्शन होत आहे का नाही. तर हे बघा, हे बघा दिसले का, आम्ही आलेलो आहे मंदिरात, आम्ही दर्शनासाठी चाललेलो आहे बघा. दिसले का? हे बघा कसली गर्दी,
लय गर्दी बघा. सारखं बघा गर्दी आहे. आणि इकडे हे जाळी टाकली वाटतं. अरे चला. कसली गर्दी मित्रांनो, हे बघा.
एखादं जीव आपण निवांत.
हे बघा गर्दी, हे बघा गर्दी. नाही आपल्याला तुला सांग काय तिथं दोन तास लागेल, दोन तास.
दोन तास लागले.
तर जाऊ दे मित्रांनो, जाऊ दे मित्रांनो, का लय गर्दी.
पटकन कुठं पटकन
हे बघ, हे बघ गर्दी, हे बघ गर्दी. दादा होय होय दादा, मी आलते का नाही? मी आलते ना इथं लय मस्त असं रामाचे चित्र काढलेली होती.
आपण एक पुस्तक घेऊयात एक छान असं.
तर मित्रांनो आम्ही दर्शन हे बघा इथं आलोय. हे बघा
ते वाला त्यांच्या माध्यमातून आपण देवाचा फायदा होऊ शकेल.
काय म्हणणं आहे तुमचं?
आम्ही आधी लहान असताना आलतो, आता खूपच मोठे झाले तेव्हा आलोय.
इकडं इकडं तर हे बघा माऊलीचं मंदिर आणि लय गर्दी बघा. आज एकादशी आहे ना, गर्दी काय अशी माऊलीच्या मंदिरामध्ये आज एकादशी असल्यामुळे मित्रांनो. तर आम्ही घेतलं मुख दर्शनात आहे ना तिथं. तर चला तर आता आपण फोटो काढू. फोटो वगैरे चालले. हॅलो मित्रांनो, खूपच अडकतंय हे, त्यामुळे बोलता नाही येत. तर मित्रांनो हे बघा आळंदीला खूपच गर्दी आज एकादशी असल्यामुळे तुम्ही बघू शकताय. हे बघा आणि ते दादांचे तिकडे थांबले. ते चल की ये ना, ये रे, लवकर जायचं घरी म्हणा. तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय केवढी गर्दी आहे. हे कसं बसलंय बघा. तर मित्रांनो दिसते का गर्दी तुम्हाला? पोटात दुखायला लागलं का? तर हे नदीला पाणी पण सोडलेलं आहे. चंद्रभागा, चंद्रभागा नाही सॉरी, कोणती नदी मला काही येईना बघा आता video मध्ये. तर तुम्ही बघू शकताय केवढी गर्दी, दिसते गर्दी. हम्म. तिकडे फोटो काढू ना, तिकडे फोटो काढू. आपले विठ्ठल रखुमाई होय? दोघं पण किती थांबलेत मस्त. हम्म, छान छान. थांब, डोळे बंद केले ह्याने. थांब थांब परत. हे इथे फोटोशूट चाललेलं आहे मित्रांनो. मम्मी कसली डोली डोली, मम्मी कसली गोरी दिसते बघ की.
हे बघा इकडं फोटो चाललेला आहे, फोटो काढत आहेत बघा इकडं.
अडकतय लय, अडकतय लय. मित्रांनो, आता आमचे तोंड बघू शकता तुम्ही कशी झाले ते. आम्हाला लागली भूक, ताण लागलेली आहे.
ए चला.
तर चला मग जाऊया. तर मी इथं बसले होते अशी मस्त वने छान वने. तर चला तर आळंदीला जा. ए थांबा, मला उतराव की. आम्ही इथं रस प्यायला थांबलोय बघा. तर मित्रांनो, आळंदीला काय दर्शन झालेलं नाही आहे. आता आळंदीहून थेट घरी जाणार आणि घरून डायरेक्ट संध्याकाळी हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी आम्ही जाणार आहे. तर चला तर मित्रांनो, हे बघा आता आपण आलेलो आहे हॉटेलमध्ये आणि हॉटेलमध्ये पण आता आपण केक कापणार आहे आणि केक कापून दादाचा वाढदिवस साजरा करून जेवण वगैरे करून डायरेक्ट घरी जाणार आहे. मित्रांनो, ह्या हॉटेलमध्ये आपण तर केक कापणारच आहे आणि केक बनवलेला आहे म्हणजे दीदीतर्फे गिफ्ट आहे, म्हणजे बहिणी बहिणीने गिफ्ट भावाला दिलेला आहे आणि त्या केकवर मस्त दादाचा फोटो आहे. आणि ह्याच्या आधी पण दादाची फ्रेंडने केक आणलेला होता, काही गिफ्ट आणलेले होते.
दुसरी लेन्स बिलकुल नाही काढता येणार.
दुपारी त्यांनी पण दादाचा बर्थडे साजरा केला. पण आता आपण हॉटेलमध्ये जेवण्यासाठी आणि दादाचा बर्थडे साजरा क- करण्यासाठी आलेलो आहोत.
आहे का नाही मॅडम?
होश वालों को खबर क्या एक दिल क्या चीज है, इश्क के दिल बेसमझे, इश्क के दिल बेसमझे, जिंदगी क्या चीज है.
दिदू चार, दिदू जा चार. नाही हाय हाय. तर मित्रांनो, अशा रीतीने दादाचा बर्थडे हॉटेलमध्ये साजरा केलेला आहे. आता केक वगैरे कापून झालेला आहे, फोटो काढून झालेले आहेत. आता करूया जेवण.
तर हे बघा दादाचा दादाचा वाढदिवस आहे.
हे बघा मित्रांनो, आम्ही आता जेवायला बसलोय.
मॅम, कांदा वगैरे.
अडकलं. तर हे बघा दादा, इथं दादा, ह्या- ह्याचा बर्थडे बघा ह्याचा. आणि इकडं दीदी बसली आहे. आणि इथं जेवायला बघा काय काय दिलंय. हे बघा.
हे हे पनीर लबाबदार आणि हे व्हेज अंगारा मसाला. हे जरासं गोड भाजी आणि ही स्पायसी भाजी.
सी मला गोड आणि भाजी.
मग स्पाइस मागवली ना.
तर हे बघा जेवण. <laughs> तिथे कसं आहे जेवण?
मस्त वास येतोय.
कशी आहे भाजी?
तर चला आपण जेवूया मस्त म्हणे. हे बघा दादाला.
मला हा कांदा नको, मला ना असा कांदा पाहिजे.
तर मित्रांनो, आता अं, बारा वाजायला दहा मिनटं कमी येतं. बारा वाजायला दहा मिनटं कमी येतं ना. आता जेवण झालं, बड्डे झाला, आम्ही चाललोय घरी.
इकडं
तर मित्रांनो, आता आमचं आहे ना केक कापून झालं, दादाचा वाढदिवस मस्त साजरा केला.
इकडे दादाचा फोटो काढत आहे. दादा इकडे बघ ना, हे बघ बर्थडेच आहे आतमध्ये सगळं.
हॉटेलमध्ये जेवण पण छान होतं, जेवण वगैरे झालं.
हे बघ, हे असं हॉल आहे मस्त.
आणि नंतर जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही बाहेर आलो. तर आता हे बघा, ह्या पोरांची काही शूटिंग आणि फोटो काय संपता संप नाही. आता मी काढते video आणि हे काढतात ते फोटो बघा. आता हे फोटो वगैरे काढल्यानंतर आम्ही जाणार आहे थेट आपल्या घरी. मित्रांनो, आम्ही हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी अकरा वाजता आलो होतो बघा. अकरा ते पावणे बारापर्यंत आमचं केक कापणं, जेवण वगैरे करून झालं. नंतर ह्यांचं फोटो काढणं होतं इथं. काय मी video काढले. आणि जवळजवळ आम्ही त्या हॉटेलमध्ये सव्वा बारा सव्वा बारा वाजेपर्यंत असेल बघा, सव्वा बारा साडेबारा वाजेपर्यंत. आणि आम्हाला घरी यायला पावणे एक ते एक वाजले असेल. म्हणजे तिथून हॉटेल जास्त काही लांब नाही आहे, तरी आम्हाला दहा ते वीस वीस मिनटं तर लागत असतील, एवढ्याच अंतरावर होतं. पण छान दादाचा वाढदिवस झाला आणि जेवण पण हॉटेलमध्ये खूपच छान होतं.
ह्यांचं बघितलं कसं फोटो काढणं चाललंय बघा. ह्यांचं आहे ना फोटो इकडे हे बसलेत, त्यांचा फोटो काढणं चाललंय. आहे काय म्हणतात त्याला लोकेशन?
मित्रांनो, हे बघा, हो, झाला बड्डे.
माझा बर्थडे आहे ना.
हो हो, किती हो, फक्त तीन मिनटं राहिले ते बघा बारा वाजायला, आणि ह्याचा बड्डे संपलेला आहे आता. तर हा आहे राजपिंड आणि ही आहे राजकन्या. तू दिसत नाही इकडं, थांब थांब एक मिनिट, तू असे.
फिल्टर तसलं डेंजर आहे काय आता.
हा, आता दिसते. तर हे बघा मित्रांनो, बारा वाजून चार मिनटं झाले रात्रीचे, तरी ह्यांचा बड्डे काय संपना बघा, आहे का? लोक जाऊन झोपले. दिसलं मला पण लय दादा चल झोप आले, बारा वाजले ते चला.
मित्रांनो, फोटो लई भारी येतोय.
तर मित्रांनो, दादाचा बड्डे इथंच समाप्त होत आहे. आम्ही आता हॉटेलमध्ये जेवण करून बड्डे साजरा करून डायरेक्ट घरी जाणार आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. Good night.